नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये कोणती रेसिपी नाही पाहणार आहोत, तर आपले जे आठवड्याभराचे किंवा महिन्याभराचे जेवण जर झटपट बनवायचे असेल, बऱ्याच जणी ऑफिसला जाणारे असतात तर त्यांना बऱ्याच वेळ चटकदार मसालेदार जेवण बनवायलाही वेळ नसतो, तर त्यासाठी आपले जेवण जर झटपट बनवायचे असेल तर हे ३ वाटण अतिशय महत्त्वाचे आहे. तर इथे मी मिरच्या घेतल्या आहेत पाव किलो आणि लसूण घेतलेला आहे 100 ग्रॅम सोलून. तर मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहे. तर हे जर वाटण आपल्या घरात असेल तर कोणतीही कोथिंबीर वडी, आळूवडी किंवा तुम्ही कोणतीही वडी किंवा थालीपीठ तसेच झुणका जर बनवायचा असेल तर त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपल्याला मिरची साफ करावी लागते, तसेच लसूण साफ करून ठेवावा लागतो. जर हे वाटण जर आपल्यात असेल तर ह्या गोष्टी झटपट बनू शकतात. तर हे वाटण तुम्ही भजीसाठीही वापरू शकता. तर हे वाटण आपल्याला पाणी न टाकता अतिशय बारीक असे वाटून घ्यायचे आहे. तर हे आपले वाटण तयार आहे. तर हे वाटण एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणे, महिनाभर ह्या वाटणाला काहीच होत नाही. तसेच आपण बऱ्याच वेळा थालीपीठही बनवतो, तसेच बरेच प्रकार आहेत की ज्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण वापरतो, तर त्यासाठी हे वाटण अतिशय महत्त्वाचे आहे. तर हे नक्कीच आपल्या जर घरात असेल तर आपल्याला स्वयंपाक बनवायचाही कंटाळा येणार नाही, तसेच आपले जेवणही झटपट आणि रुचकर बनेल. तर आपले हे वाटण आपण महिनाभर छान स्टोअर करू शकतो. तसे दुसरे वाटण आहे, तरी ते सुके खोबरे घेतले आहेत पाव किलो, लसूण घेतलेला आहे मी 100 ग्रॅम, तसेच 2 मूठ कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून वाळवून घ्यायची आहे कोरड्या कपड्याने. तसेच मिक्सर भांड्यामध्ये हे वाटण आपल्याला टाकून पाणी न टाकताच वाटून घ्यायचे आहे. इथे पाण्याचा अजिबात वापर करू नये कोणत्याही वाटणाला. तर हे वाटण तुम्ही भरलेली वांगी किंवा खारी वांगी, भरलेला दोडका, तसेच आपण जेव्हा रोजची भाजी करतो पातळ किंवा सुकी, त्यासाठी आपण लसूण ठेचून बऱ्याच वेळा वापरतो. तर हे ह्या वाटणातील 1 ते 2 चमचा जर तुम्ही टाकला तर तीही भाजी अतिशय छान बनते. तर हे वाटणही 15 ते 20 दिवस अतिशय छान टिकते. तसेच आपले तिसरे वाटण आहे कांदा खोबऱ्याचे. तर इथे मी ह्याची रेसिपी आधीच एकदा अपलोड झालेली आहे, सविस्तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तुम्ही ती रेसिपी सविस्तर पाहू शकता. तरी पण मी तोंडी सांगते. 1 किलो कांदा पातळ चिरून भाजून घेतलेला आहे, खोबरे घेतले आहेत पाव किलो, तसेच 2 मूठ कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून कोरडी करून, तसेच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 100 ग्रॅम, आलं घेतलेलं आहे 50 ग्रॅम. हेही वाटण आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहे. हे वाटण अतिशय महत्त्वाचे आहे. हे जर वाटण आपल्या घरात असेल तर व्हेज नॉनव्हेज कोणत्याही रेसिपी तुम्ही ह्या वाटणापासून बनवू शकता. जवळजवळ 200-250 रेसिपी ह्या वाटणापासून आपल्या तयार होऊ शकतात. तर हे वाटण मच्छी, मटण, चिकन, अंडी तसेच शाकाहारी जेव्हा तुम्ही जेवण बनवाल तेव्हा त्यावेळेला तर ह्यापासून पातोडीचा रस्सा, शेवभाजी, मिसळलाही तुम्ही हे वाटण वापरू शकता. अतिशय चविष्ट ह्या मसाल्यापासून सर्व रसाभाज्या तसेच सुक्या भाज्या बनतात. तर हे वाटण खूप महत्त्वाचे आहे. सकाळच्या धावपळीच्या वेळेत आपल्याला बऱ्याच वेळेला छान चटकदार भाजी बनवता येत नाही, मसालेदार, तेव्हा हे वाटण अतिशय महत्त्वाचे आहे. हे जर वाटण आपल्या घरात असेल तर अर्ध्या एक तासाचं काम अवघ्या 10 ते 15 मिनिटात होईल, म्हणून हे वाटण अतिशय महत्त्वाचे आहे. तर हे वाटण एका हवाबंद डब्यामध्ये आपल्याला भरून हे वाटण तुम्ही 15 ते 20 दिवस काय तुम्ही महिनाभरही ठेवू शकता. फक्त हे तिन्ही वाटण किंवा कोणतेही वाटण जेव्हा आपण वापरतो तेव्हा फक्त एकच काळजी घ्यायची आहे, आपण हे वाटण काढण्यासाठी कोरड्या चमच्याचाच वापर करायचा आहे, त्याला पाण्याचा एकही अंश असता कामा नये. हे वाटण जसे महत्त्वाचे आहे आपल्या रोजच्या जेवणात, तसेच त्याबरोबर तुम्ही एकदम लसूण सोलून ठेवू शकता, तसेच शेंगदाणे भाजलेल्या शेंगदाण्याचे कुटही बनवून ठेवू शकता. हे वाटण बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अवघ्या एक तासामध्ये आपले हे तिन्ही वाटण बनवून आपण ठेवू शकतो. जेव्हा तुम्हाला सुट्टी असेल, आठवड्यातून एक दिवस जर ह्या वाटणाचा एक तास जरी दिला तर आपण जवळजवळ 15 ते 20 दिवस छान चटकदार जेवण जेवू शकतो. तसेच जर हे वाटण हाताशी असेल तर आपला स्वयंपाकही झटपट तयार होईल. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व वाटण एकदा बनवून ठेवा आणि रोजच्या स्वयंपाकामध्ये काय फरक पडतो हे मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.